न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा साखर सुतारवाडी पुनर्वसन संदर्भातील आपली माती आपली माणसं संघटनेचे आत्मदहन आंदोलन यशस्वी नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ मनसला अन फोडला दरडग्रस्तांचा प्रश्न सुटला आज गुरुवार आहे दत्तगुरूंना नारळ देतोय गेल्या चार वर्षापासून दरडग्रस्तांच्या पुनर्वसन घरकुलांचं काम रखडलेलं असून येत्या वर्षभरात राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत निधी मिळून पूर्ण होऊ दे असं साकडं मनसल्यानंतर राज्याचे रोहयो फलोत्पादन व खार जमीन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ फोडला यामुळे गेल्या चार वर्षापासून पुनर्वसनासाठी प्रतीक्षा करणाऱ्या साखरसुतार वाढीतील दरडग्रस्तांना आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पुनर्वसन होण्याची खात्री वाटू लागली आहे पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी येथील दरडग्रस्तांच्या पुनर्वसन प्रश्नी आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी संघटनेतर्फे साखर सुतारवाडी इथं सरण पेटवून त्यावर उड्या घेत प्रतिकात्मक आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला आपली माती आपली माणसं संघटनेकडून रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी साखर सुतारवाडीतील पुनर्वसना संदर्भात दरडग्रस्तांची भेट घेऊन सोमवारी तहसील कार्यालय आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला यावेळी प्रशासनाकडून साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आत्मदहनापासून परावृत्त करण्यासंदर्भात बैठकांचा सत्र सुरू झाले मात्र स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साखर सुतारवाडी इथं प्रशासनानं भेट देऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला كلا याप्रसंगी प्रशासनातर्फे प्रांताधिकारी ओमासे डीवाय एसपी शंकर काळे तहसीलदार कपिल घोरपडे एपीआय आनंद रावडे गटविकास अधिकारी दिप्ती गाट रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे उबाटा तालुका प्रमुख अनिल मानुसरे हे उपस्थित असताना आपली माती आपली माणसा संघटनेचे संस्थापक राज पार्टे अध्यक्ष निलेश कोसळकर सचिव संजय उतेकर तसेच विविध कार्यकर्ते पदाधिकारी यांनी चर्चेला प्रतिसाद देण्यापूर्वी पंधरा ऑगस्टचं आत्मदहन आंदोलन चौदा ऑगस्ट सुरू करण्याची भूमिका अचानक जाहीर केल्यानुसार उत्स्फूर्तपणे काही उत्साही तरुणांनी रचलेल्या सरणावरील तातडीने हे गवत व सरणाची लाकडं पेटवून हा प्रयत्न हाणून पाडला महाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व राज्याचे रोहयो मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी पोलादपूर तालुक्यातील के केवनाळे आणि साखर सुतारवाडी येथील भूरस्कलनाची घटना महाड तालुक्यातील तळी येथील भूरस्कलनाच्या दिवशी झाली पक्की आणि पोलादपूर तालुक्यात तुटपुंज रकमेची तरतूद करून दरडग्रस्तांच्या तोंडाला पाणी पुसल्याची संतप्त भावना ऐकून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वकीय सचिवांसोबत चर्चा करून साखर सुतारवाडीच्या पुनर्वसनासाठी प्रत्येक घरकुलासाठी दोन लाख तीस हजार रुपयांच्या अनुदानात दहा लाख रुपये देण्याची मागणी केली यानंतर साखर सुतारवाडीतील चव्वेचाळीस आणि केवणाळे येथील बांधकाम वर्षभरात पूर्ण होण्यासाठी नारळ फोडून श्रावण महिन्यातील गुरुवारी दत्तगुरूंना साकडे घातले त्यामुळे हे आंदोलन यशस्वी झाल्याची भावना आपली माती आपली माणसा संघटनेतर्फे व्यक्त करण्यात आली सुतारवाडी चुतारवाडी माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवणाळे या दोन गावं ज्या वेळेला ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली मृत्युमुखी लोकं पडली ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या चार वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हिवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली आता होता होता सगळे एकत्र आलेत सगळे एक विचार झाला एक मत झालं जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली शासनाच्या माध्यमातून इथं जे काय अठरा सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी आता राहिलेला प्रश्न शासनाने दोन लाख तीस हजार रुपये पण देऊ केलेले आहेत परंतु ग्रामीण भागातलं घर हे दोन लाख तीस हजार रुपये मध्ये नाही होऊ शकत त्याचं कुटुंब मोठं असतं शेतीवाडीवाला आहे गुर आहे ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं मधल्या काळात एक मिटिंग झाली आत्ता एक मिटिंग आणि आत्ताच शिंदेसाहेबांच्या पी एन फोन करून मी वेळ घेतो आहे आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतो आहे आणि त्यांना दहा लाख रुपये आणि प्लस दोन लाख तीस हजार रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदेसाहेबांनी जर मोठं मन करून अजून काही जर वाढून दिलं तर अतिउत्तम त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं आणि आज जे ग्रामस्थनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं परंतु आमचे प्रांत तहसीलदार आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते पदाधिकारी माझी माणसं माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय वर्षापासूनचा आणि जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा